धन्य होती ती माऊली. नाव तिचे जिजाऊ माता, शहाजी राजांची ती सावली. जिजाऊ म्हटले की ती शहाजी राजांची महाराणी, शिवाची माता, संभाजी राजांची आजी अशी त्यांची ओळख होती. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसा होते. लखोजींच्या अंगाखांद्यावर खेळत असलेल्या त्यांच्या शौर्याच्या कहाण्या ऐकीत जिजाऊंचे बालपण मजेत गेले. जिजाऊंचे बालपण मजेत गेले. वेरूळचे पाटील भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजांशी जिजाऊचा विवाह झाला. त्यामुळे जाधव व भोसले या दोन घराण्यांचा संबंध जुळला. जिजाऊ या कणखर होत्या, प्रेमळ होत्या. उंच हिमालय आमचा केवळ उंच सह्यागडा असा स्वार्थ अभिमान बाळगणाऱ्या मराठा मनाला उभारी देणाऱ्या शिवबाचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये ताट मानेने उभ्या असलेल्या शिवनेरी किल्ल्याच्या बाले किल्ल्यात शिवसूर्याचा उदय झाला. शिवनेरी किल्ल्याच्या पूर्व पश्चिम दिशांनी पसरलेले भव्य लोणी या गोष्टीची साक्ष देत आजही उभी आहे. अशाच एका भव्य व्यवहारात शिवाई देवीची सारीसुरी दगडाची मूर्ती होती. तिला नवस केल्याने मुलगा झाला, म्हणून जिजाऊंनी शिवाजी नाव ठेवले. शिवबाच्या जन्मानंतर जिजाऊंच्या जीवनातील काही नवचैतन्य भरल्याचा आनंद झाला. जिजाऊंनी शिव शिवरायांना महाभारत कथेचे संस्कार केले. शिवरायांच्या व्यक्तिमत्वावर प्रभाव टाकणारी एकमेव व्यक्ती म्हणजे खुद्द जिजाऊ. या जिजाऊंनीच महाराष्ट्राला उत्तुंग प्रेमाचा स्वाभिमान व महत्वाकांक्षी प्रजाहित दक्ष न्यायप्रिय राजा दिला. अशा या जिजाऊ मातेंना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
शाबास.